राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज पन्नास कांदा गाड्यांची आवक ही आलेली होती. गोल्टी कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. मीडियम कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर मोठे भारी माल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. टॉप कांद्याचा फक्त एक अर्धा लॉट एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव मिळाला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे आज पंच्याहत्तर गाड्यांची आवक आली होती. बिग बेस्ट कांद्याचे काही लॉट एक हजार नऊशे ते दोन हजार रुपयापर्यंत विकलेले आहेत. तर एकदम गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार तीनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंतही काही आडतीवर कांद्याचे बाजारभाव निघालेले आहेत. तर बेस्ट कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर डॅमेज माल पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. नवीन कांद्याची आवक कमी झालेली आहे. पंधरा गाड्याची आवक आहे. त्याला बाजारभाव दोनशे रुपयापासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.